मी रामकृष्ण भागवत Aaj 24 Taas यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज निर्मलग्राम वडगाव सानीमध्ये अतिशय सुंदर कार्यक्रम संपन्न झाला. मोहितदादा ढमाले युवा मंच आणि डिसेंट फाउंडेशन यांच्या माध्यमातून एक काठी आधाराची आजी आजोबांसाठी काठीचं वाटप झालं. संस्थागत डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा सुंदर कार्यक्रम संपन्न झाला. आणि आपल्या समेत आहेत वडगाव सानीचे आदर्श व्यक्तिमत्व आणि वडगाव सानीचे माजी उपसरपंच आणि शिवसेनेचे विभाग प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे सन्माननीय खंडेराव शिंदे साहेब यांच्याकडून आता आपण थोडीशी माहिती घेऊया. मोहितदादा युवा मंच यांच्या माध्यमातून हा उपक्रम या ठिकाणी संपन्न झाला. त्यांच्या साथीला डिसेंट फाउंडेशन यांच्याही माध्यमातून हा कार्यक्रम संपन्न झाला. काय माहिती सांगाल तुम्ही?
आज शिरूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज डिसेंट फाउंडेशन जुन्नर आणि मोहितदादा युवा मंच ओतूर यांच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ नागरिकांसाठी एक काठी आधाराची हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. हा कार्यक्रम राबवत असताना या ठिकाणी कुठला पक्ष, जात, धर्म न बाळगता सर्व मंडळी आपलीच आहेत, ज्येष्ठ आहेत ते आपले मातापिताच आहेत आणि त्यांना कुठला तरी आधार दिला पाहिजे, ही संकल्पना मोहितदादा ढमाले यांनी राबवण्याचा प्रयत्न संपूर्ण तालुक्यामध्ये सुरू ठेवलेला आहे आणि त्याची सुरुवात आज वडगाव सहानीपासून झाली, याचा आम्हाला मनोमन या ठिकाणी आनंद होतो आहे.
अतिशय छान उपक्रम या ठिकाणी संपन्न झाला. मोहितदादा ढमाले युवा मंचच्या माध्यमातून तालुक्यामध्ये सुंदर कार्य आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तसं पाहिलं तर मोहितदादा ढमाले आणि आम्ही मंडळी असू ही जीवाभावाची आमची रक्ताची नाती आहे. त्याच अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर आघाडीचा धर्म पाळणारी मंडळी आम्ही आहोत. मोहितदादा विधानसभेला इच्छुक आहेत, अनेक राष्ट्रवादीची मंडळी इच्छुक आहेत, शिवसेनेचीही मंडळी इच्छुक आहेत. त्यातल्या त्यात समाजाची बांधिलकी म्हणून जपणारा एक कार्यकर्ता जर म्हणलं तर मोहितदादा ढमाले ओतूर पिंपरी पेंढार गटामध्ये अत्यंत सुंदर आणि चांगल्या पद्धतीची कामं मोहितदादाच्या माध्यमातून सुरू आहेत, झालेत आणि होणार आहेत. आणि त्याचा एक परिपाक म्हणून विधानसभेच्या अगोदर आज मोहितदादांनी जो कार्यक्रम हाती घेतला काठी वाटपाचा, हा काठी वाटपाचा कार्यक्रम अत्यंत सुंदर आणि ज्येष्ठांना लाभदायक असा ठरणारा कार्यक्रम त्यांनी हाती घेतला. अशाच पद्धतीत भविष्यामध्ये देखील मोहितदादांच्या हातून उत्तरोत्तर आणि चांगल्या प्रकारची कामं घडोत अशाच पद्धतीच्या सद्भावना मी माझ्या गावाच्या वतीनं, माझ्या वतीनं मी व्यक्त करतो.
आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये कोण कोण इच्छुक आहेत आणि कुणाचा नंबर लागेल आमदारकीसाठी असं तुम्हाला वाटतं?
तसं जर पाहिलं तर मी सांगितलं, या ठिकाणी खासदार अमोलजी कोल्हे यांना निवडून आणण्यामध्ये जितका राष्ट्रवादीचा सहभाग आहे, जितका काँग्रेसचा सहभाग आहे, त्याच्यापेक्षाही काही पटीनं जर म्हटलं तर जुन्नर तालुक्यातल्या शिवसैनिकांनी शिवसेनेने मोलाचं सहकार्य केलं आहे, रक्ताचं पाणी केलं आहे. आणि म्हणून हे मी बोलत नाही तर डॉक्टर अमोल कोल्हे यांनी देखील मान्य केलेलं आहे का शिवसेनेच्या पाठिंब्यामुळं मी अधिकाधिक मतांनी विजय झालो. आणि म्हणून या ठिकाणी खासदार साहेबांना विनंती असेल, त्याचप्रमाणे उद्धव साहेब असतील, पवार साहेब असतील, थोरात साहेब असतील, आमची मागणी या ठिकाणी मी कालही एका ठिकाणी कार्यक्रमात बोललो की या ठिकाणी आपली आघाडी आहे. जर 6 तालुक्याचा खासदार म्हणून जर आम्ही रक्ताचं पाणी करून जर निवडून आणलं आहे तर या ठिकाणी तसं पाहिलं तर अनेक वर्ष 10 वर्ष शिवसेनेचा आमदार या ठिकाणी राहिले आहे, या ठिकाणी पंचायत समिती राहिली आहे, नगर परिषद राहिलेली आहे, जिल्हा परिषद देखील चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून झालं आहे. आमची अपेक्षा सैनिकांची अशा पद्धतीची आहे की या ठिकाणी शिवसेनेला उमेदवारी मिळावी, अन्यथा शिवसेनेला उमेदवारी जरी नाही मिळाली तरी आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, आघाडीचा धर्म पाहणारी माणसं आम्ही आहोत. उद्या मोहितदादा जरी उभे राहिले तर मोहितदादा आमच्या आघाडीचा एक घटक पक्षातला एक नेता आहे आणि म्हणून उद्धव साहेबांचा आदेश येईल, पक्षाचा आदेश येईल, तो आदेश पाळणं आमचं एक काम आहे आणि शिवसेनेची एक ख्याती आहे का दिलेला शब्द पाळणारी माणसं आम्ही आहोत, आदेश पाळणारी माणसं आम्ही आहोत. म्हणून उद्या मोहितदादाला जरी तिकीट भेटलं तर नक्कीच आघाडीचा धर्म पाळण्याचं काम आम्ही जरूर करू.
सुंदर माहिती तुम्ही दिली, परंतु संपूर्ण तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे, नवा चेहरा आणि विकासाचा वारा, नव्या चेहऱ्याबद्दल काय सांगशील?
नव्या चेहऱ्यामध्ये जर म्हटलं तर या ठिकाणी मोहितदादा ढमाले नवा चेहरा आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं आहे. नव्या चेहऱ्यांपैकी जर अजून जर म्हटलं तर माऊली खंडागळे हे देखील नवा चेहरा आहे. जुन्नर तालुक्याचा एक शिवसेनेचा एक तालुका प्रमुख म्हणून काम करतोय. जुन्नर तालुका पंचायत समिती, बाजार समितीमध्ये आज विद्यमान संचालक म्हणून माऊली खंडागळे देखील काम करतायत. आज तसं पाहिलं तर जुन्नर तालुक्याच्या असणाऱ्या 356 गावांपैकी एक गाव असं नाही का त्या गावामध्ये माऊली खंडागळे फिरले नाहीत किंवा गेले नाहीत. तसंच मोहितदादांचं देखील काम अशाच पद्धतीचं राहिलेलं आहे. ही दोन्ही माणसं अत्यंत चांगल्या प्रकारची आहेत. यांच्यापैकी कोणालाही उमेदवारी दिली तर आम्ही जी घटक पक्षातली मंडळी आहोत, आमच्या गावची जी काही विविध संस्थेची मंडळी असती, एक दिलाने काम केल्याशिवाय राहणार नाही.
अतिशय सुंदर माहिती दिली, त्याबद्दल Aaj 24 Taas यूट्यूब चॅनलच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.